आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यात आज दुहेरी कर आकारणी टाळण्यासाठी आणि कर चोरीला प्रतिबंध करण्यासाठी करार झाले. तसंच श्रीलंकेच्या नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासंदर्भातले सामंजस्य करारही करण्यात आले. जाफना आणि ईस्टर्न युनिव्हर्सिटी या विद्यापीठांमधल्या प्रत्येकी शंभर विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अर्थसहाय्य देण्याची योजनाही यावेळी जाहीर करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर हे करार करण्यात आले. या चर्चेत दोन्ही नेत्यांनी परस्पर हिताच्या मुद्द्यांवरही चर्चा केली. एसटीनं तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला असून तसा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे, असं एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी सांगितलं. उत्पन्न आणि खर्चात ताळमेळ राखण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. एसटीला नोव्हेंबरमध्ये नऊशे एक्केचाळीस कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालं. प्रतिदिन साठ लाख प्रवाशांनी एसटीचा प्रवास केला अशी माहिती त्यांनी दिली. यंदा भाडेवाढ न करता उत्पन्नात वाढ झाली हे प्रवाशांनी दाखवलेल्या विश्वासाचं द्योतक आहे, असंही ते पुढे म्हणाले. नागपूरमध्ये विधानभवनाच्या विस्तारासाठी सीताबर्डी इथल्या शासकीय मुद्रणालयाची नऊ हजार सहाशे सत्तर चौरस मीटरची जागा तातडीनं उपलब्ध करून द्यावी असे निर्देश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज दिले. मध्यवर्ती सभागृहाची सुविधा नसल्यामुळे राज्यपालांच्या अभिभाषणासाठी अडचण निर्माण होत असल्यामुळे हा निर्णय घेतल्याचं नार्वेकर यांनी सांगितलं. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं विदर्भ विकासासह अनेक सामाजिक प्रश्नांवर सभागृहात झालेल्या चर्चा ते लोकाभिमुख शासन निर्णयापर्यंतचा एक मैलाचा टप्पा नागपूर विधानभवनानं अनुभवला आहे. याचा आढावा घेणाऱ्या परिपूर्ण संदर्भ ग्रंथाची निर्मिती होणार असून या संदर्भात हिवाळी अधिवेशनाचे वृत्तांकन करणारे ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक यांची विशेष बैठक उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी निमंत्रित केली होती. नागपूर इथले येथील हिवाळी अधिवेशने विधान परिषदेतील ऐतिहासिक पाऊलखुणा नामक या ग्रंथाच्या परिपूर्ण निर्मितीसाठी संपादकीय मंडळ निश्चित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. उत्तरेकडील राज्यांमधून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे जिल्ह्यातील जिल्ह्यात सध्या थंडीची लाट आली असून विदर्भाला कडाक्याच्या थंडीचा सामना करावा लागतो आहे. विदर्भात सर्वात कमी किमान तापमान गोंदिया इथं सात पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यापाठोपाठ नागपूर इथं आज आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस, गडचिरोली आणि अकोला इथं नऊ अंश सेल्सिअस तर अन्य सर्व जिल्ह्यात दहा ते अकरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात अठ्ठेचाळीस तास शीतलहरीचा इशारा प्रादेशिक हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.